आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सामान्य प्रशासन विभागाचा हा महत्त्वाचा शासन निर्णय पंधरा मे दोन हजार चोवीसचा आहे. हा सामान्य प्रशासन विभागाचा जी आर समजून घेताना दोन महत्त्वाचे संदर्भही आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावे लागतील. पहिला संदर्भ आहे चौदा बारा दोन हजार बावीसचा शासन निर्णय, अर्थात सामान्य प्रशासन विभागाचा, आणि सामान्य प्रशासन विभागाचं शासनाचं परिपत्रक दिनांक सात पाच दोन हजार चोवीस. सात पाच दोन हजार चोवीसचं शासनाचं परिपत्रक जर आपल्याला जाणून घ्यावयाचं असेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक्स ही उपलब्ध आहे, त्या ठिकाणी आपण ते व्यवस्थितरित्या पाहू शकता. आजचा शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपण सात पाच दोन हजार चोवीसच्या शासनाच्या परिपत्रकाचा सुरुवातीला आधार घेणार आहोत. त्या परिपत्रकात काय म्हटलं हे जाणून घेतल्यानंतरच पंधरा मे दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आपल्याला लक्षात येईल. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया सात पाच दोन हजार चोवीसचा शासनाचं परिपत्रक. या परिपत्रकामध्ये काही महत्त्वाच्या बाबी दिलेल्या आहेत, त्या आपण थोडक्यात जाणून घेऊया. तिसऱ्या मुद्द्यामध्ये काय म्हटलं ते पहा. अधिसंख्य पदावरील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना सेवाविषयक तसेच सेवानिवृत्तीविषयक लाभ देण्यात यावे. यामध्ये पदोन्नती व अनुकंपा धोरण याचा लाभ मिळणार नाही. अधिसंख्य पदावर कार्यरत शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना मानवतावादी दृष्टिकोनातून व त्यांनी केलेल्या सेवेचा विचार करून एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुन्हा अकरा महिन्याच्या कालावधीकरता त्यांच्या सेवा सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंत सुरू ठेवाव्यात. अधिसंख्य पदावरील अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना त्यांच्या प्रत्येक अकरा महिन्याच्या सेवेनंतर एक दिवसाचा तांत्रिक खंड असल्यामुळे वार्षिक वेतनवाढ तसेच इतर सेवाविषयक लाभ अनुज्ञेय ठरत नाही. तसेच अधिसंख्य पदावर वर्ग करण्यापूर्वीची सेवा ही सेवानिवृत्तीविषयक लाभांसाठी अर्हताकारी सेवा म्हणून ग्राह्य धरण्यात यावी. दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणवीसच्या शासन निर्णयामधील तरतुदीनुसार दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणवीस नंतर अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना वेतनवाढ मंजूर केली असल्यास ती रद्द करण्यात यावी आणि वेतनवाढीमुळे देय ठरलेली रक्कम संबंधितांकडून वसूल करण्यात यावी. असे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या शासनाच्या परिपत्रकात दिसत आहे. अर्थात हे परिपत्रक आहे सात मे दोन हजार चोवीस.
आता आपण जाणून घेऊया की पंधरा मे दोन हजार चोवीसच्या शासनाच्या या आदेशामध्ये काय म्हटलेलं आहे. संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजीचे शासन परिपत्रक याद्वारे स्थगित करण्यात येत आहे. तथापि संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक चौदा बारा दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील सर्व तरतुदी कायम राहतील. महत्त्वाचं असं वाक्य आहे, सात पाच दोन हजार चोवीस जे शासनाचं परिपत्रक होतं, जे आपण थोडक्यात आता जाणून घेतलेलं आहे, ते स्थगित करण्यात आलेलं आहे. परंतु चौदा बारा दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय आहे त्यातल्या सर्व तरतुदी ह्या कायम राहणार आहेत. सदर आश सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून संगणक संकेतांक क्रमांकाच्या साह्यानं ते आपल्याला त्या ठिकाणी पाहता येते. अशा प्रकारचा हा सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय जो आहे तो अधिसंख्य पदाच्या संदर्भातला आहे. अनुसूचित जमातीचे जातीचे दावे अवैध ठरलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांच्या अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या सेवेसंबंधी मार्गदर्शक सूचना देण्याबाबतचे दिनांक सात मे दोन हजार चोवीसच्या परिपत्रकास या महत्त्वाच्या शासन आदेशानुसार स्थगितीही देण्यात आलेली आहे. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. हा संपूर्ण शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.